नमस्कार. एका ब्ल्यूटूथच्या तुकड्या खुणाचा कसा उलगडा केलाय ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. कोकणात गावोगावी वाडीवाडी दहीहंडीचा मोठा जल्लोष असतो. यावर्षीही चिपळूण तालुक्यातील सावर्डे नांदगाव खुर्द इथं दहीहंडीची जोरदार तयारी सुरू होती. पोलीस खात्यातील निवृत्तीनंतर मुंबईहून पत्नीसह येऊन गोसावीवाडी इथं स्थायिक झालेले परशुराम दाजी पवार हेही हंडीची मजा बघायला पत्नी सुनीता हिला जाऊन येतो ग असं सांगून बाहेर पडले. संध्याकाळी 4:30च्या सुमारास बाहेर पडलेले परशुराम पवार हे 6:45च्या सुमारास घरी परतले तेव्हा घरात नेहमीप्रमाणे लाईट लावलेला नव्हता. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. त्यांनी पत्नीला हाक मारत घरातले लाईट लावले आणि समोर जे दृश्य दिसलं ते पाहून 78 वर्षीय परशुराम पवार एकदम हादरून गेले. त्यांची 69 वर्षीय पत्नी सुनीता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. तिच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता आणि रक्ताचे पाट वाहत होते. हादरलेल्या परशुराम पवार यांनी आजूबाजूच्या लोकांना आणि पोलिसांना बोलवण्यात आलं. सुनीता यांच्या अंगावरील दागिनं चोरीस गेले होते, तर बाजूला सिलेंडर पडलेला होता. सुनीता यांच्या डोक्यावर सिलेंडर मारून त्यांचा खून करण्यात आला होता. हे कृत्य करणारा निर्दयी तर होताच, पण ताकदीचा होता हे नक्की. रात्र झाल्याने पोलिसांनी दुसऱ्या दिवसापासून तपासाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी पहाटे ठसेतज्ञ श्वान पथक, फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली आणि तपासाला सुरुवात झाली. सुनीता यांचा मृतदेह दिसून आला त्यावेळी त्यांच्या अंगावर नेसती साडी नव्हती. ती साडी थोड्याच अंतरावर गवतात सापडली, तर डॉग स्क्वॉडने बस स्टॉपपर्यंत धाव घेतली. हे सगळं सुरू असतानाच तिथं घटनास्थळी ब्लूटूथचा एक तुकडा आढळून आला आणि पोलिसांना एक महत्त्वाचा क्ल्यू मिळाला. गाव साधेच असल्याने इतका महागडा ब्लूटूथ कोण वापरतं अशी चौकशी केली असता हे बेस्टमध्ये काम करणाऱ्या आणि घाटकोपरला राहणाऱ्या स्वप्नील परशुराम खातू वयवर्ष 48 याचा असल्याचे समजले. स्वप्नील खातू हा परशुराम पवार यांच्या शेजारीच होता. त्यामुळे त्याला तत्काळ चौकशीसाठी बोलवण्यात आलं. सुरुवातीला त्यानं पोलिसांनी गुंगारा देण्याचा प्रयत्न केला. ते माझे काका काकी आहेत, माझ्या घराचं काम सुरू आहे, तर किल्ली मी इथंच ठेवता असं सांगून उलटसुलट उत्तर देऊ लागला. त्याचवेळी त्याच्या पायावर भाजल्याच्या खुणा दिसल्या. पायावर दूध पडल्यानं भाजलं असं स्वप्नील सांगत असताना पवार यांच्याही घरी दुधाचे भांडे खाली पडल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांच्या प्रश्नांना बराच वेळ गुंगारा देणाऱ्या स्वप्नीलनं त्यानंतर मात्र आपला गुन्हा कबूल केला आणि खुनानंतर 12 तासाच्या आतच त्याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं. दहीहंडीच्या दिवशी स्वप्नील मद्यप्राशन करून परशुराम पवार यांच्या घरी गेला होता. त्यावेळी सुनीता काकी एकट्या होत्या. का आलास रे तू बेवड्या असं सुनीता पवार त्याला म्हटल्या आणि त्याचा राग अनावर होऊन स्वप्नीलने घरातला सिलेंडर सुनीता पवार यांच्या डोक्यात घालून अत्यंत क्रूर पद्धतीनं खून केल्याचा कबुली जबाब त्यानं पोलिसांना दिला.
स्वप्नील खातू याला पोलिसांनी अटक करून त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण या कबुली जबाबानंतरही पोलिसांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. स्वप्नील घाटकोपर येथील दहीहंडी मंडळाचा अध्यक्ष असताना त्याच दिवशी तो गावी का आला? राग अनावर झाल्यानं त्याने हे कृत्य केलं असेल तर त्यानं दागिने का चोरले? त्याच्यासोबत अन्य कुणी होतं का? असे अनेक प्रश्न अद्यापही अनुत्तरित असून त्याचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मात्र ब्लूटूथच्या तुकड्याला महत्त्वाचा पुरावा मानून रत्नागिरी पोलिसांनी हे खुनाचे गूढ यशस्वीपणे उकलले.